आजी, आजी, ओ आजी, आजी, दादा ऐका ना, ह्या आजींचा ना आज डिस्चार्ज आहे आणि त्यांची मुलगी ना त्यांना येतेच आहे न्यायला. तुम्ही तोपर्यंत लक्ष द्याल प्लीज. काय ना, त्यांचा मोठा दादा आहे ना खालच्या वॉर्डमध्ये ॲडमिट आहे हो. त्यांच्या फॅमिलीच्या मागे काय लागलं ना काय माहीत. तुम्ही लक्ष द्या, मी आलेच. हां,
दादा का बोलला? दिलं असतं लक्ष. दादा का बोलला?
आराम करा.
पशा, पशा,
अरे बा बाबा बाबा का तुम्ही का आला तिथे?
हा पशा, काय झालं रे तुला?
बा, बाबा
पशा काय झालं रे तुला पशा?
काही नाही झालंय बाबा.
आणि हे लहान मूल कुणाचं? अरे
बाबा बरं आहे आता तुम्ही?
काय रे बाळा?
लहान मुलं आहे, हात फ्रॅक्चर झाला काय बाबा आल्याला सुरू करताय तुम्ही?
अरे बा, हात फ्रॅक्चर झाला पशा तुझा. अरे हे पाय पांढरा कसा तुझा पशा? थुलथुलीत पाय कुठे गेला तुझा पशा?
बाबा पायच आहे तो, आल्याला नका सुरू होऊ.
अरे काय झालं काय?
फ्रॅक्चर झालंय ना म्हणून आहे ते.
अरे कसं काय झालं पण?
काही नाही, ते बाईकवर पडलो जरा म्हणून हात आणि पाय फ्रॅक्चर झाले.
आता ओळखलं, हे नाक्यावर सई तामणकरचं पोस्ट आहे भलं मोठं, ते बघत बघत धडकला असशील कशाला तरी. हे सुंदर मुलींना पण कळत नाही, त्यांची एक कॅज्युअल पोज आमची वाट लावते इथे, माहित आहे का? धडकलास की नाही सांग, सईला बघत बघत धडकलास की नाही सांग.
तुम्हाला कसं माहिती हो नाक्यावर सई तामणकरचा पोस्टर आहे ते?
ए, मी मी औषध घ्यायला तिकडेच जातो, औषध घ्यायला वेगळा आ करायची गरज भासत नाही.
म्हणजे
पटकन येऊन
अहो म्हणून ती शुगर कमी होत नाहीये तुमची, अशा औषधं घेतात काय बाबा? आणि मुळात तुम्ही इथे का आलात? मी मुद्दाम तुम्हाला सांगितलं नव्हतं. कोणी सांगितलं तुम्हाला?
अरे तळमजल्यावर ते प्रसाद हो काका आहेत ना, असे असे बसलेले असतात बघ, त्यांनी मला सांगितलं, त्यांच्या समोरच घडला ना ऍक्सिडेंट म्हणून आलो. जाऊ दे रे, तू आराम कर बेटा. आय ग कसं लागलं रे?
ठीक आहे ठीक आहे, मी करतो बाबा.
आय ग, मारलं की दुखतं का रे? नाही रे, अरे
बाबा बरे आता तुम्ही फ्रॅक्चर मारून मारून विचाराल दुखता का म्हणून?
नाही रे, सॉरी रे, सॉरी रे, माझ्या मनातही नव्हतं रे.
बाबा मुळात का आलात तुम्ही मला कळत नाही हो.
काळजी वाटते रे बाळा तुझी. तू झोप, मी काही नाही करणार, झोप बघू तू आराम कर.
हा ठीक,
मी तुला हे देऊ का, सफरचंद देऊ?
नकोय बाबा, ऐका मा
अरे घे, कोणीतरी म्हटलंय an apple a day doctor has a keep.
मुळात वाक्य an apple a day keeps a doctor away असं आहे ते.
हा, गिफ्ट डॉक्टर मी मी काहीतरी तर करतो. बाम लावून देऊ, बाम लावून देऊ का?
अहो नकोय, कशाला करताय बाम बिम जरा.
मी मी कविता कविता म्हणून दाखवतो, हिंदी कविता.
ठीक आहे, कविता ऐकवा, किमान तुमची बडबड बंद होईल. कविता ऐकवा.
हो कविता नीट ऐक, तुला खूप बरं वाटेल बरं का.
हा ठीक आहे, हा ऐकवा ऐकवा.
हा, कॉलेजच्या वेळेला मी म्हणायचो कविता ती, मैं और मेरी तन्हाई,
हम्म बर,
मैं और मेरी तन्हाई अक्सर एक दूसरे से बातें करते हैं पशा,
हा ठीक आहे, ओके.
अगर वो होती तो हम वो तुम आती, और तुम आती तो वो होती, तुम आती तो क्यों आती, हाँ तुम आती तो कोई पूछती क्यों है, मैं पूछती हूँ तो तेरे बाप का क्या जाता है, बाप का नाम क्यों निकालता है, तू बाप का नाम निकाला इसलिए मैं निकालता है, बाप का नाम नहीं निकालेगा, बाप का नाम क्यों निकालता? तेरे बाप का
बाबा बाबा बा
हो
Sameer Choughule.
हो मी Sameer Choughule, प्रसाद खांडेकरचा बाप Sameer Choughule.
काय?
नाही, ते खांडेकर आणि चौगुलेच्या लॉजिकमध्ये नका पडू, सोडून जातो विषय.
तुम्ही कोण, आपण कोण?
मी कोण?
घाबरवू नका हो, काय विचारलं
ना तू, आपण कोण?
पुष्पा गोगटे, जोगळेकर कॉलेज.
Pushpa Gogate, Joglekar college.
तुम्हाला काय आलं हो? म्हणजे
Pushpa Gogate, Joglekar college, F Y J C, roll number चौऱ्याहत्तर, मागून तिसरा बेंच. तुझ्याकडे एक डुक्कर होता ना, कुत्रा म्हणून फिरवायचीस.
कुत्रा होता तो.
एक छत्री होती, त्याला कापडच नव्हतं. आठवलं मला, भिजायचीस अशी. तुझ्या तुझ्या उजव्या दंडावर नाजूकसा तीळ होता, आहे का अजून?
बाबा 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 काय करताय?
याला लांब राहा, लांब राहा, खबरदार माझ्या जवळ येशील तर.
बरे आहात ना? एक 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 एक
पुष्पा, पुष्पा, इतना गुस्सा, एवढा राग का ग, एवढा राग?
हा
मी तुझ्या ना मनात वसतो इतकी वर्ष म्हणून ओळखलंस ना मला, खरं सांग.
बा बाबा
ए हाड हाड, ये मैं और मेरी तन्हाई या सुंदर काव्याची वाट लावणारा तू तू एकटा आहेस या जगात, त्यामुळे असं पटकन हुया.
आजी थांब थांबा, तुम्ही त्रास नका करून घेऊ.
काय
तू बरबाद केलंस,
हा
मी बरबाद केलं?
त्या काव्यासारखंच बरबाद केलंस, मला पण बरबाद केलं.
मी बरबाद केलं तुझं?
बा- बाबा हा बाबा
वाट लावली,
बरबाद केलं तिचं आयुष्य.
थांबा.
वाट लावली.
हे इकडे, हे काय आहे सगळं? हे हे कोण आहे त्या?
ही माझी तरुणपणीची छावी.
बा- बाबा थांबा थांब थांब थांब.
हाड रे.
थांब थांब. बाबा का करताय हे? अहो त्यांना आत्ताच त्यांना डिस्चार्ज होणार आहे ते.
तू तू मी मी तुझी छावी, लाज वाटते का रे?
थांबा. नाही
अरे तोंड बघायला सांग तुझ्या बापाला. एक एकतर्फी प्रेम होतं याच, वन वे ट्रॅफिक होता सगळा.
नाही आपला नव्हता, खरं सांग, आपला आमचा
बाबा,
नाही
होता.
बाबा थांबा, त्यांना त्रास होतोय, तुम्ही शांत व्हा.
नव्हतं. नाही नाही, हा नुसता माझ्या मागे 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 करायचा.
अहो नका करू एवढं. बाबा
एकदा तरी याने मला याहू चाहे कोई मुझे जंगली कहे असं म्हणून काला खट्टा बर्फाचा गोळा फेकून मारला होता अंगावर.
हे काय सगळं? बाबा लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
हे तर काहीच नाही. हा तुझा बाप पुष्पा I hate tears असं म्हणून सतत चिठ्ठ्या पाठवायचा मला.
पुष्पा पुष्पा I hate tears.
बा- बाबा
मी आजही म्हणतो तुला, अगं एवढ्या वर्षांनी भेटलेस मला पुष्पा.
बाबा
तुला सांगू मला कसं वाटतंय, राणी माशी पोळ्यात आल्यावर त्या मधाच्या पोळ्याला कसं वाटेल तसं वाटतंय ग मला.
बाबा आता ना थोड्या वेळाने घंटागाडी येईल, त्यात ही उपमा टाका तुमची.
हा
हा का करता हे? काय चाललंय? आ
शहाणपणा करू नका, मोठ्यांमध्ये लहान मुलांनी मारोंगा ऐसा खुचके मारोंगा ना, गप्प बैठो.
बाबा
ए ऐक ऐक ए, तुला मी पुन्हा ऑफर देतो पुष्पा माझी हो, I love you
बा- बाबा ओ हे बाबा ऐका ना, माझं ऐकाल जरा.
Pushpa.
ती मसनात तुमची अर्धी लाकडं गेलीत ना, त्यांचा दोनदा मिस कॉल येऊन गेलात, अख्खी बॉडी कुठे आहे म्हणून. अहो वय काय करताय काय? हा या वय एवढी वयस्कर बाई तुमच्यावर आरोप करते, तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे बाबा.
अरे हिच्या बोलण्यावर जाऊ नको, हीच माझ्या मागे होती. मी मी वर्गात राजा बिंडा असा शिरायचो ना, मी वर्गात शिरायचो, ही तिरक्या नजरेने माझ्याकडे बघायची रोज. मी बघितलं उसासे सोडायची, झुरायचीस तू माझ्यासाठी.
हाड रे,
अहो थांबा, अहो नका तुम्ही,
हाड रे, हाड.
अहो थांबा, त्रास होतोय तुम्हाला. मला मुळात सांगा, कॉलेजमध्ये दुसरं कोणी सापडलं? हा रजा मुराद सापडला तुम्हाला फक्त?
काय बोलला
खबरदार आहे, आता रजा मुराद आहे, पण पूर्वी ती अब्दुल रजाक होती.
रजा मुराद?
बाबा
ए गपरे, ए मला बोलू नको, मी झुरायचं वगैरे काही नाही.
नाही नाही वै वै रहमान
या, या झुराळासाठी मी कशाला झुरेन? हा हा स्वतः हा चिठ्ठ्या चिठ्ठ्या पाठवायचा आहे माझ्या माझ्या सायकलच्या कॅरियरला लावायचा.
अरे यार. मा-
नाही आता चिट्ट्या मी, अगं नाही पुष्पा, मी तुझ्यावर प्रेम केलंय ग.
काय बाई लिहायचा माझ्याबद्दल?
बाबा
मी काही बाई कसं लिहिन? तो अनिकेत होता, अनिकेत शहाणे, तो चिठ्ठ्या लावायचा.
ऐका ना बाबा, बाबा
तू दमलीस बघ किती, तुला किती श्वास लागलाय.
ऐका
हा थांब, तू गप्पा बस. हा श्वास घे मोठा, मी तुला तुला मी हे देतो, शहाळा देतो.
काय देता?
हे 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 तू हे घे, तू मोठा नाही घे.
आहे का पाणी? पाणी आहे का बघा, शाळेत पाणी आहे.
पाणी नाही मग पतला मलाही घाल.
अहो हेल्मेट आहे ते, काय करताय बाबा?
हेल्मेट आहे ग, मला शहाळा वाटतंय. अरे हे भेटले नाही एवढ्या वर्षांनी, मला सुचत नाही हे रे काही.
ऐका ऐका ना, ऐका मा,
हे मी नाही, मी चिठ्ठी नाही लावली रे.
तो तूच होता, खोटं बोलू नको.
नाही नाही
तूच होता तो. तू चिठ्ठ्या लिहायचा. एकदा माझ्या बाबांच्या हाताला लागली एक चिठ्ठी. माझं शिक्षण थांबवून माझ्या बाबाने लग्न लावून टाकलं माझं. याच्यामुळे मला मॅट्रिक होता नाही आलं.
अहो तुम्ही नका त्रास करून घेऊ माझा बाबा, तुम्ही इथे
माझ्या भावाला बोलवणार आहे मी, माझ्या दादाला बोलवणार आहे, तो सोडणार नाही याला.
हा, अरे पशा तू नको टेन्शन घेऊ.
तो
बाबा, त्यांना त्रास होतो तुम्हाला
कसलं टेन्शन घेतोय?
सात
नाही नाही,
कळतंय का बाबा?
सात नंबर दाबून देता.
नाही दिसत तर कशाला करताय? ठेवा ना तिकडे
लागला.
अरे चल चल कर, मी नाही घाबरत.
बाबा.
हॅलो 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 दादा, दादा सावध सापडलाय, नख काढूया.
चल.
हा
हो माझ्या समोरच उभा आहे तो. दादा लवकर ये, दादा ये तू.
अच्छा तू पोरं बोलवते का? आता मी पण पोरं बोलवतो. आमचा मॉर्निंग वॉकचा ग्रुप आहे, वर्जिन ट्वेंटी टू नावाचा. मी पोरं बोलवतो.
ओ
नाही आता आता राडा हो ना इकडे.
बोल
सगळे सत्तरीतले आहेत, दुपारची वामकुक्षी झोपले असतील सगळे. कोणाला बोलवताय?
चल चल, माहिती आहे, चल. ही कोण स्वतःला समजते? हिच्यापेक्षा छप्पन्न चांगल्या मुली मला मिळाल्या असत्या. हा, ही कोण नाही श्रीदेवी?
आणि ते छप्पन पोरी घेऊन करणार काय? अनुलोम विलोम की शवासन? हा
ए तू नको, आता राडा होणार इकडे, सांगून ठेवतोय.
अहो कुठला रा अरे हा
दादा माझ्या वाट्याला जाऊ नको चौगुले.
अरे चल आता राडा होणार.
घाबरत नाही तुला चौगुले.
दादा
दादा दादा दादाला आता तू मेला. दादा ये, दादा
ए ए दादा हिंमत
ये, दादा मार याला, मार दादा याला मार.
ऐका अहो ते दादा जातील कधी, त्यांना कुठे मार बाबा. ऐका अहो अहो आई तुम्ही पण,
मग तू दादा मार, दादा हा ते फेकून मार दादा, फेकून दादा
अहो ऐका ना, तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही कुठे ऐकताय यांचं?
मार,
अरे हे कुठलं म्हाताऱ्यांचा गँगवर आहे यार.
मार दादा,
तुला मी फोडून टाकणार, लक्षात ठेव.
ये दादा मार.
ओ ओ बाबा बाबा
माझ्या दादाला मार नको. मार दादा मार.
कशी आहे?
इंजेक्शन इंजेक्शन इंजेक्शनच देणार तुला.
बाबा नाही,
उलटा पकडला, उलटा पकडला.
दादा आता मार, दादा मार आता. अरे देवा.
नर्स, माझा डिस्चार्ज करा, मला जाऊ द्या.
दादा, दादा, उठा त्याला.
नर्स, माझा डिस्चार्ज करा, मला जाऊ द्या.